हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा सगळेजण मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर ही न्यूज तर तुम्ही ऐकलीच असाल. ह्या न्यूजला दोन तीन दिवस झाले असतील, दोन दिवस तरी झाले असतील. अख्ख्या बनसोड्यावर जीवघेणा हल्ला झाला का, डोक्यात कोयत्याने वार केले, नाकावर सॉरी होटावरती, भुवईवरती, पाठीवरती असं भरपूर ठिकाणी वार केले. तुम्ही सोशल मीडियावर त्याचे फोटो पण बघितले असतील, भरपूर व्हायरल झालेत. आता ह्याच्यावर काय बोलू काय कळलं नाही. का केलं असेल, काय पर्सनल दुश्मनी होती का काय होतं हे काय अजून माहीत नाही झालं. पण त्याच्याच दुकानात शिरून मारण्याची किती मोठी हिंमत म्हणायची. आणि दुश्मनी असली तरी पण त्याच्या जीवावर बेतल एवढी तर दुश्मनी नव्हती ना. समजून सांगायचं होतं, काही गोष्टी क्लिअर झाल्या असत्या. डायरेक्ट वार करणं हे बरोबर नाही आहे ना. आता पाठीतला वार किंवा ते सगळं ठीक होऊ शकतं, पण डोक्यातला वार शेवट मेंदू असतो ते तर तुम्हाला माहीतच आहे. देव करो की तो लवकर बरा हो. लोक लय विचित्र लोक आता आहेत का, एकामेकाचं नाही बघवत, छोट्याशा कारणावरनं दुश्मनी धरून बसते ते, जे काही कारण नसतं पण दुश्मनीचं, पण तरी पण का काय माहिती लोकांना नाही असं मग डोळ्यात झळकते. म्हणतात ना, कुठंतरी माणूस पुढं जायला लागला तर त्याचा पाय खेचणार, मागं वडणार त्याला कारण नसताना, बळणं भांडणं काढणार, त्याला लोकांसमोर वाईट ठरवणार. ह्या सगळ्या गोष्टी होतच असतात, तर त्यात काय वांद म्हणजे नाही आहेच. जर पुढं चाललं आहे ना तर त्याला कसा जमिनीवर आलाच, त्याला कसा बदनाम करायचा, कसं काय करायचं हे त्यांना चांगलं माहीत असतं. बराबरी तर नाही करता येत, पण बदनामी बरोबर करता येते त्यांना. त्यांना लवकरात लवकर जे म्हणजे त्यांनी वार केलेत ना त्यांना लवकरात लवकर शिक्षा भेटावी आणि अख्ख्या बनसोडे लवकरात लवकर बरा व्हावा. त्या रील्स पण छान होत्या, चांगलं कॉमेडी करून चांगलं मोठा रील स्टार झाला होता, चांगला स्वतःचा बिझनेस सुरू केला होता, सगळ्या गोष्टी व्यवस्थित चालल्या होत्या आता. पण काही दलिंद्री लोकं असतात त्यांच्यामुळे सगळं घडतं. जाऊ देत, लवकरात लवकर तो बरा व्हावा बस एवढीच प्रार्थना. लोक एवढी क्रूर झालेत ना, रोज जर बातम्या बघितल्या ना, कधी कानानं ऐकू वाटत नाही तर कधी डोळ्यानं बघू वाटत नाही, अशा बातम्या रोज ऐकायला भेटतात. कधी कधी वाटतं ते नकोच बघायला, पण बघायला तर पाहिजे, दुनियेत काय चाललंय त्याशिवाय कळत नाही. लय विचित्र लोक, म्हणजे विचारच बदलले त्यांचे आता. मी काय करावं कसं करावं त्यांना अजिबात कळत नाही. ह्याचं वाईट करायचं आहे ना त्याचं वाईट झालंच पाहिजे, कुठल्या पण पद्धतीनं करेन पण मी त्याचं वाईटच करेन, असं काम सुरू आहे. आणि सोशल मीडियावर जो ॲक्टि ॲक्टिव्ह असेल ना त्याचं तर लोकांना असं काय वाटतं काय माहिती, त्याला बदनामच करायला बसतात. मी हे सगळ्या गोष्टी अनुभवल्यात म्हणून सांगते. भले तो तसा नसेल असेल माहीत नाही, पण त्याला त्यात ओढून खेळचून ताणून कसं पण करून आणलं जातं आणि बदनाम केलं जातं, त्या संग दुश्मनी घेतली जाते. आपण त्याच्या ओळखीचं नसतो, पाळखीचं नसतो, तरी पण या सगळ्या गोष्टी होत असतात. का तर त्याला प्रसिद्धी भेटते, तो कुठंतरी आता मोठा व्हायला लागला, तो त्याच्या जीवावर होतोय, त्याचं कष्ट आहे, त्याचं टॅलेंट आहे, अशा गोष्टी नाही बघितल्या जात. तो मोठा होतोय ना बस, त्याला मोठा होऊन नाही द्यायचा, एवढंच लोकांचं असतं.
तुम्ही पण तुमचं टॅलेंट दाखवा. तुमच्याकडे काय टॅलेंट असेल त्याच्यावरती व्हिडिओ बनवा. जे काय आहेत दुसऱ्यांचं बघत बसण्यापेक्षा आपलं काहीतरी स्वतःचं करा ना. तुम्हाला नाही बघू वाटत दुसऱ्याचं तर ना, बघवतच नाही आहे तर तुम्ही स्वतःचं काहीतरी करा. ते नाही जमत त्यांना. बस तो लवकर बरा व्हावा हीच प्रार्थना.